तुम्हालाही जर का अशी कुरकुरीत आणि चविष्ट मंचुरियन बनवायचे असतील तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर मंचुरियन बनवण्यासाठी बारीक चिरलेली कोबी घ्यायची, तसेच बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेले कांदा आणि अद्रक लसूण मिरचीची पेस्ट टाकायची. मग त्यात थोडं मीठ टाकायचं, 4-5 चम्मच कॉर्नफ्लोअर टाकायचे, असं थोडं मैदा टाकायचा. त्यानंतर हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि पाणी लागेल तसंच टाकायचं. आधी ह्या भाज्यांमध्ये हे पीठ एकजीव करून घ्यायचं, मग पाण्याची गरज असेल तर टाकायचं पाणी. आम्ही ह्यात फूड कलर घालत नाही कारण आमच्या घरी फूड कलर नाही वापरत आम्ही. तुम्हाला फूड कलर टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. बघा, हे असं रेडी झालेलं आहे आपलं पीठ. आता जास्तीही मैदा नाही टाकायचा, नाहीतर मग पीठ पीठ लागेल आणि भाज्यांची चव लागणार नाही अजिबात. सो हे रेडी झालेलं आहे पीठ. तर आपण कढई ठेवू आणि तेल तापवत ठेवू. त्यामध्ये तेल व्यवस्थित तापलं की मग मंचुरियन तळायला घेऊ. मंचुरियन स्लो गॅसवर बिलकुल तळायचे नाही, नाहीतर मग ते नरम पडतील आणि त्याला क्रिस्पीनेस आणि कुरकुरीतपणा असा येणार नाही. हे बघा, असं मंचुरियन टाकून घ्यायचे सगळे आणि जसं सोनेरी रंग आला की मग तुम्हाला कळेल की आपले मंचुरियन रेडी झालेले आहेत. तर जोपर्यंत असं सोनेरी रंग येत नाही तोपर्यंत तुम्ही आलटीपलटी करून त्याला शिजवत राहा तेलामध्ये. ठीक आहे. मग हे टाकून झालं की बघा, हे बघा, आपले हा असा रंग आला की समजायचं आपले मंचुरियन रेडी झालेत. तर मग ते मंचुरियन एका ताटात आपण काढून घ्यायचे. हे रेडी झालेले मंचुरियन काढले की मग तोपर्यंत आपण सेकंड बॅच टाकून घ्यायचं. सेकंड बॅच रेडी होईपर्यंत मग आपण हे तोपर्यंत रेडी होतात तोपर्यंत आपण प्लेटिंग करून घेऊयात. आता प्लेटिंगसाठी मी एक मस्त येल्लो कलरची डिश घेतलेली आहे, ब्राईट येल्लो. त्यात हे क्रिस्पी मंचुरियन टाकलेले आहेत जे खूप चविष्ट आहेत. तुम्हीही अशा प्रकारे मंचुरियन बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि बघा, शेजवान चटणीबरोबर मस्त मंचुरियन एन्जॉय करते मी. खूप म्हणजे खूप टेस्टी आणि कुरकुरीत लागतात. तर तुम्हीही खा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.